जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार व रविवारी ठाणे राष्ट्रवादी काँग्रेस मध्यवर्ती कार्यालय, Flower Valley Complex, Service Road, Thane येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत दाखले वाटप शिबिरामध्ये 1251 विविध दाखले नोंदवण्यात आले आहेत. या दाखले वाटप शिबिराचा विद्यार्थी, आजी आजोबा व नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घेतला. 2 जुलै 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे मध्यवर्ती कार्यालयामध्ये या दाखल्यांचे वाटप नागरिकांना केलं जाईल, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार आणि रविवारी 2 दिवसीय दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये रहिवासी दाखला, आदिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला असे 1251 विविध दाखले नोंदवण्यात आलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी, आजी आजोबा व नागरिकांनी येथे उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतला. तर 2 जुलै 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे मध्यवर्ती कार्यालयामध्ये सर्व नागरिकांना या दाखल्यांचं वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी दिली आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर कार्यकारिणी सदस्य, महिला पदाधिकारी, युवक पदाधिकारी, युवती पदाधिकारी, विद्यार्थी पदाधिकारी तसेच विविध विभागाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हाधिकारी कार्यालय आणि संघर्ष प्रतिष्ठान, समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज राष्ट्रवादी पक्ष कार्यालय इथे 2 दिवसाचं मोफत दाखले शिबिर आम्ही ठेवलं होतं. काल उत्स्फूर्त असा जवळजवळ 413 नागरिकांनी काल इथे दाखल्यासाठी नोंदणी केली आणि आज हा आकडा साधारण 800 पर्यंत जाईल असा विश्वास आहे. या दाखले शिबिरामध्ये अधिवास दाखला, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि माझ्या आजी आजोबांना ज्येष्ठ नागरिकांचा दाखला हा मोफत आम्ही देतोय. नागरिकांसाठी आम्ही सोय केलेली आहे की फॉर्म उपलब्ध आहेत, फॉर्म भरण्यासाठी आम्ही मदत कक्ष ठेवलेला आहे आणि भरलेला फॉर्म सगळे डॉक्युमेंट्स ओके आहेत की नाही याच्यासाठी तपासणी कक्ष देखील ठेवलेला आहे. ते तपासणी कक्ष झाल्यानंतर आतमध्ये तो फॉर्म अपलोड केला जातो, त्यामुळे कोणाचाही फॉर्म रिजेक्ट होत नाही. माझ्या आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून ठाणेकरांना विनंती आहे की सायंकाळी आज 5 वाजेपर्यंत हे मोफत दाखले शिबिर आहे. जास्तीत जास्त माझ्या विद्यार्थी मित्रांनी ॲडमिशन्स चालू आहेत, त्यांना अधिवास आणि रहिवासी दाखला लागतो, यावं. माझ्या आजी आजोबांनी ज्येष्ठ नागरिकांचा सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर ज्येष्ठ नागरिकाचं जे कार्ड लागतं, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी 5 वाजेस्तोवर या कॅम्पचा आपण लाभ घ्यावा. राष्ट्रवादीची आमची संपूर्ण टीम, महिला असतील, युवक असतील, पॅरेंट बॉडी असेल, सामाजिक न्याय, अल्पसंख्याक, सर्व आमच्या राष्ट्रवादीचे आम्ही कार्यकर्ते उत्साहाने 2 दिवस लोकांना मदत करतोय आणि राष्ट्रवादी कायम ठाणेकरांच्या सेवेसाठी तत्पर असते.
नाव श्रवण आहे. मी रहिवासी दाखल्याचा फॉर्मसाठी आलेलो होतो. मला कलेक्टर ऑफिसच्या इथे जायला खूप टाईम लागायचा फॉर्म काढायला वगैरे, पण मी इथे आल्याबद्दल मला खूप फास्ट काम झालेलं आहे आणि माझा रहिवासी दाखल्याचा फॉर्म आता निघत आहे. 15-20 मिनिटात मला निघाला आहे. त्याबद्दल मी आभारी आहे यांच्यासाठी. बस.